तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण सुकट. हे बघा, स्वच्छ निवडून घेतले, आता ह्याला धुवून घेणार आहे. त्यासाठी घेतलं मी कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर. एवढंच टाकून करणार आहोत आपण. ना टमाटा ना कांदा ना काय, काहीच नाही. ह्याला स्वच्छ धुवून घेणार आहे अगोदर. आता 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे. तोपर्यंत गॅस चालू करते मी. खडे वगैरे असले तरी खाली बसते, त्यामुळे ह्याला धुवून घ्यायचे. हे बघा, धुवून घेतले मी. आता आपण कढई गरम झाली, आता आपण टाकत आहोत तेल. 2 ते 3 पळ्या तेल टाकले मी. थोडेसे जिरे, आता टाकत आहोत कढीपत्ता, लसूण, थोडंसं लालसर होऊ द्यायचं आपल्याला. हे बघा, थोडंसं लालसर झालं. आता आपण टाकत आहोत कोथिंबीर. कांदा लसूण मसाला, लाल तिखट, घरचं काळं तिखट, हळद, धना पावडर, थोडंसं हिंग. आता आपण धुवून ठेवलेले झिंगा किंवा सुकट काय पण म्हणू शकता, आम्ही झिंगाच म्हणतो. आता टाकत आहोत मीठ. आपल्याला काहीच टाकायचं नाही, पाणी नाही, कांदा टमाटा काहीच नाही, याला सुक्कं बनवायचं आहे.
त्याला 5 मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. 5 मिनटात आपले रेडी होईल खाण्यासाठी. हे बघा, आपले पाहुणे झाले रेडी. गॅस बंद करत आहे. हे बघा, आपलं ताट झालं रेडी. चला तर आवडतं शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा.